यार, सर्व यूट्यूब मंडळी, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. तर बघा, प्रज्ञा उठली आता आणि आता जस्ट वाजलेला आहे 1:30. शाळेत पण गेली नाही ती, आत्ताच उठली झोपेतून. तर चला बघू तिच्यासाठी अर्चना बनवत आहे काय. तर चला तुम्हाला दाखवतो, जाऊ आपण आता घरामध्ये आपल्या. तर हे बघा, इकडं आहे अर्चना, तिकडं आहे प्रज्ञा. मी तुम्हाला दाखवतो बॅक कॅमेऱ्याने. प्रज्ञा उठली आत्ता, हा उठायचा टाइम नाही तिचा, पण बघा ती उठली आता. आणि इकडे अर्चना बनवत आहे चाय तिच्यासाठी. तर चला दाखवतो तुम्हाला. काय झोप झाली का? किती वाजले आता? कोणी झोपलं घ्या टायमा लोक बघितलं, एवढ्या टायमा लोक ती झोपती. दुसरी अशा हानतेतली किला दना दन, तू झोपती 12-12 1-1 वाजूस तर. काय काम नाही, धंदा नाही, काय नाही. शाळेत गेलती का आज? हा.
नाही.
आणि हे बघा, इकडं आहे अर्चना. अर्चना, कसं आहे, बरं आहे का लेकीच? आता उठली ती झोपेतून.
झोपू द्या, जाऊ द्या.
असं 1-1:30 वाजूस तर.
हा.
आणि हे बघा, 1:30 वाजला, 1:30 वाजता चहा. आता तुम्हाला घडी पण मी दाखवतो, तुम्हाला एकीन येणार नाही तर मी दाखवतो आता घडी. 1:30 वाजला घडीमध्ये. पोरगी आता उठली झोपीमधून, सकाळपासून आतापर्यंत. तर तुम्हाला घडी दाखवतो आता, खरंच 1:30 वाजला का नाही. हिला पण खोटं वाटतंय ना, हसायला लागली.
अहो, नवऱ्याच्या घरी थोडी एवढ्या वेळ झोपणार आहे.
मग असं 1:30-1:30 वाजता झोपू द्यायचं तिला घरी?
करू द्या आयुष.
आणि शाळेत केव्हा जायचं?
शाळा जाय ना.
शाळा सुटल्यावर.
उद्या उद्या.
तर चला तुम्हाला दाखवतो आता 1:30 वाजला का नाही. तर हे बघू शकताय, कंपल्सरी घडीमध्ये 1:30 वाजलेला आहे आणि घडी चालूच आहे, ही घडी वरती आहे. तर आता दुपारचा 1:30 वाजला, 1:30 वाजता ही झोपेतून प्रज्ञा उठून आलेली आहे. इकडं प्रज्ञा आहे बघा, चहा प्रज्ञासाठी चालू आहे. इकडं अर्चना चाय बनवते. तुमचा चहा पाणी झाला का? 1:30 वाजता कोण कोण चहा, मित्रांनो, 1:30 वाजता कोण कोण चहा पिते कमेंट करून सांगा. खरंच चाय चालू आहे त्यासाठी. तुमचा चहा पाणी झाला का नाही नक्कीच कमेंट करून सांगा. आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा, कमेंट करा, भरभरून असं प्रेम करा. आणि आपला आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे नक्कीच कमेंट करून सांगा. बाहेर पाऊस येतोय थोडा थोडा, बघू शकताय, थोडा थोडाच पाऊस येतोय, जास्त नाही. वल्ल झाले बाहेर सगळं. आणि इकडं अर्चना चहाच कधी होतो का? झाला का मग चहा?
उकळायलाय ना.
झालेला आहे. या चहा प्यायला. तुमचा चहा पण झाला का नक्कीच कमेंट करून सांगा.
या लवकर लवकर सगळ्यांनी चहा प्यायला.
हा, 2 वाजता, आता 2 वाजले, 2.
2 वाजू नाही तर 3 वाजू.
या चहा प्यायला.
आम्ही चहा बनवलाय, तुम्हाला प्यायचंय का? या लवकर सगळ्यांनी चहा प्यायला.
हा चाय चालू आहे प्रज्ञासाठी, कारण की प्रज्ञा आता आली झोपेतून उठून. प्रज्ञा आमच्या आईची जाते झोपायला. तर चहा झालेला आहे, तुम्हाला दाखवतो बॅक कॅमेऱ्याने. चहा इकडं अर्चना, तिकडं प्रज्ञा.
हा
झाला चहा प्यायचा का? हे टाइम आहे का चहा प्यायचा? हा म्हणते ती खुशाल हसत बघ.
हा.
तर चला, झाला इकडे चहा आपला, आता द्या चहा. या मित्रांनो चहा प्यायला. काय चाललंय बाकी तुमचं सगळ्यांचं कमेंट करून सांगा. भेटू नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आजचा आपला छोटासा व्हिडिओ, प्रज्ञा खरंच लेट उठली होती, त्यामुळे म्हणलं चला तुम्हाला दाखवा आजचा व्हिडिओ काढून. आणि काहीच काम करत नाही, काहीच. उठती झोपेतून, ते बघा मोबाईल घेतला आपलं चालू, तिचा मोबाईल बघत राहते ती. आणि हे अर्चनाने तिला खूप लाडवलंय. अर्चनाचं काम नाही ऐकत आणि माझं काम नाही ऐकत.
माझं तर कोणीच नाही ऐकत हो.
झालं आपलं दुसरं सुरू. आता व्हिडिओज बंद करतो, हे दुसरं सांगायला. की.